हुंडाबळी घेणारे अटकेत राजेंद्र हगवणे, सासरा सुशील हगवणे याला अटक करण्यात आलेली आहे. सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. हुंडाबळी घेणारे अटकेत आहेत. राजेंद्र हगवणे सासरा याला अटक झाली आहे. सुशील हगवणे हा दीर आहे, त्याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. शशांक हगवणे नवरा आहे, या नवऱ्याला देखील पोलिसांनी अटक केली आहे. लता हगवणे सासू हिला देखील पोलिसांनी अटक केली आहे. आणि करिश्मा हगवणे जी वैष्णवी हगवणे यांची नणंद, तिला देखील पोलिसांनी अटक केली. पुण्यातल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भातले हे पाच आरोपी आपण पाहिलेत आणि दोघांना आज अटक करण्यात आली आणि तीन आरोपींना याआधीच अटक करण्यात आलेली होती. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, पाच आरोपींना आता अटक करण्यात आलेली आहे. जे दोन आरोपी आहेत त्यांना आज पहाटे त्यांची त्यांच्यावर कारवाई करण्यात आली, त्यांना अटक करण्यात आली. अगदी थोड्याच वेळामध्ये कोर्टात आणलं जाईल. पोलीस कोठडी किती दिवसांची मिळणार आहे हे पाहावं लागणार आहे. रोहन.
बरोबर आहे तेजस, खरं तर सगळ्यात महत्त्वाचा टास्क जो आहे तो पुणे पिंपरी चिंचवड पोलिसांसाठी हाच असणार आहे की पोलीस कोठडी नेमकी किती दिवसाची मिळेल आणि त्याच्यामध्ये रिमांड रिपोर्ट जो आहे तो देताना नेमकं काय काय मुद्दे त्या रिमांड रिपोर्टमध्ये असणार आहेत. कारण का सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की या सगळ्यांकडून रिकव्हरी जी आहे ती रिकव्हरी करायची आहे, मग ते अगदी पन्नास एकावन्न तोळे सोनं असेल किंवा इतर गोष्टींची रिकव्हरी करायची आहे आणि ह्या सगळ्यामध्ये ही हत्या आहे की आत्महत्या आहे आणि जर का त्यांच्या अंगावरती पोस्टमॉर्टममध्ये वैष्णवीच्या काही डाग निशाण दिसत आहेत मारण्याचे, तर मग ती मारामारी कोणी केलेली आहे, वैष्णवीला मारलं कोणी आहे, हा देखील तपास जो आहे तो पुणे पोलिसांना करायचा आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब हीच आहे की रिमांड रिपोर्टमध्ये काय असणार आहे आणि किती दिवसांची पोलीस कोठडी पोलीस मागणार आहेत आणि कोर्ट किती दिवसांची पोलीस कोठडी देणार आहे हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. मी आता ज्या ठिकाणी उभा आहे ते हिंजवडी पोलीस स्टेशन आहे आणि याच हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर हे लॉकअप आहे आणि याच लॉकअपमध्ये संपूर्ण हगवणे परिवार जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे अगदी करिश्मा हगवणे असतील, लता हगवणे असेल, शशांक असेल, सुशील हगवणे असेल किंवा राजेंद्र हगवणे असेल, हे सगळेजण जे आहेत ते याच ठिकाणी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आपण जसं मगाशी सांगितलं की ज्यावेळेस राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे दोघं आतमध्ये गेले त्यानंतर त्यांची अवस्था पाहून लता हगवणे जे आहेत त्या काही काळ भावूक झाल्या, त्यांना रडायला आलं, त्या रडत होत्या, अनेक वेळ तिथे रडत बसलेल्या होत्या, कारण काही सगळे प्रतिष्ठित अगदी ऐश्वर्य संपन्न यांचं सगळ्यांचं जीवन जे ते चालू होतं आणि अचानक त्यांच्या आयुष्यामध्ये अशा सगळ्या घटना घडल्या आणि त्यानंतर त्यांना आता तुरुंगवारी जी आहे ती पाहायला लागलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्या नवऱ्याला आणि मुलाला पाहिल्यानंतर काही काळ लता हगवणे जे आहेत त्या रडू लागल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता आतमध्ये काय नेमकं सर्व आहे माहीत नाही, परंतु सध्याच्या घडीला लता हगवणे करिश्मा हगवणे या दोघी एका लॉकअपमध्ये आहेत, तर पलीकडे हे तिघही जण एका वेगळ्या लॉकअपमध्ये असल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता या दोघांना जे आहे ते अगदी थोड्या वेळामध्ये इथून बाहेर घेतलं जाईल. बाहेर घेऊन त्यांना पुण्यातील शिवाजीनगर कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि पोलीस कोठडीची मागणी केली जाईल. साधारणतः सात दिवसांची पोलीस कोठडी मागितली जाईल आणि त्यानंतर कोर्टाला का पोलीस कोठडी हवा आहे याची कारणं द्यावी लागतील, रिमांड रिपोर्ट सादर करावा लागेल आणि त्यानंतर मग रिमांड पोलीस पुणे पोलिसांना निश्चितच एक चार दिवसाचा तरी प्रथमतः मिळेल अशी शक्यता वाटते. कारण का रिमांड रिपोर्टमध्ये हेच जे आपण तिन्ही मुद्दे सांगितले की सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एक्कावन्न तोळे सोनं जे कसपटे कुटुंबांनी दिलेलं होतं ते रिकवर करणं, चांदीची भांडी रिकवर करणं, काही गाड्या देखील ॲक्टिवा वगैरे दिलेल्या होत्या, फॉर्च्युनर तर पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेली आहेच, ते ॲक्टिवा कुठे आहे आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ही हत्या आहे की आत्महत्या आहे ह्याची सगळ्याचा तपास जो आहे तो हिंजवडी पोलीस बावधन पोलिसांना आता पुढील काळामध्ये करायचा आहे आणि त्यामुळे सध्या हा सगळा रिमांड रिपोर्ट तयार करण्याचं काम डी सी पी महेश गायकवाड करतायत आणि त्यांच्यानंतर साधारणतः अडीच वाजता इथून हिंजवडीहून शिवाजीनगर कोर्टामध्ये या दोघांना देखील दाखल केलं जाईल आणि त्यांची देखील पोलीस कोठडी मागितली जाईल आणि बाकीच्या जे तिघ जण आहेत त्या तिघांचीही पोलीस कोठडी जवळपास सव्वीस तारखेपर्यंत आहे. त्यामुळे या तिघांना इथंच पोलीस कोठडीमध्ये हिंजवडीमध्ये ठेवलं जाईल आणि या दोघांना घेऊन गेलं जाईल आणि पुन्हा एकदा पोलीस कोठडी मिळाल्यानंतर हिंजवडीमध्येच पोलीस कोठडीमध्ये एकतर त्यांना आणलं जाईल किंवा पोलीस उपायुक्तांचं बावधनच्या पोलीस स्टेशनला जिथं कार्यालय आहे तिथं नेलं जाईल आणि तिथून सगळा तपास जो आहे तो आजपासूनच सुरू केला जाईल अशी शक्यता आहे.
अगदी
कारण का वैद्यकीय चाचणी झाल्यानंतर.
अगदी त्यामुळे ह्या आरोपींना आता किती दिवसांची पोलीस कोठडी मिळणार आहे हे पाहावं लागणार आहे. थोड्याच वेळात त्यांना कोर्टात हजर केलं जाईल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.